नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक बारामध्ये आहोत आणि या बारा नंबर प्रभागामधील नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. अगदी दोन डिसेंबरला हे या ठिकाणी नगर परिषदेचं मतदान होणार आहे आणि या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी चा- सुरू आहे. तर चला आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार मामा, कसं आहे वातावरण एकंदरीत आता निवडणुकीचं?
नमस्कार नमस्कार.
काय
आता निवडणुकीचं वातावरण काय चांगलं आहे एकदम.
चांगलं आहे? मग काय नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हां.
ओके. नमस्कार मामा, काय कसं आहे निवडणुकीचा माहोल आता?
नमस्कार. एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हा.
मग अ, नगर परिषदेवर कोणाची सत्ता पाहिजे काय आपल्याला आता?
आपल्याला मोहिते पाटलाच्या आत्तापर्यंत त्यांनी जेवढा विकास केला आहे तेवढा कुणीच केला नाही आत्तापर्यंत.
बर, विकासाच्या मुद्द्यावर मोहिते पाटलांची सत्ता नगर परिषदेवर आली पाहिजे.
हां, शंभर टक्के येणार.
ओके
त्यांचाच महापौर होणार.
ओके ओके. नमस्कार मामा, कसा आहे माहोल आता निवडणुकीचा?
नमस्कार. हा, चांगला आहे, छान आहे.
मग कोणाची नगर परिषद सत्ता आली पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला सध्या म्हणजे मोहिते पाटलाची सत्ता आली पाहिजे असं वाटतं. त्यांचा ग्रुप कुठं कुठल्या पक्षात असो असो पण मोहिते पाटलाचंच फक्त आलं पाहिजे इथं ग्रुप.
आता या बारा नंबर प्रभागामध्ये साधारणतः वातावरण कसं आहे मोहिते पाटलांना?
मोहिते पाटलाच्या प नव्याण्णव टक्के अनुकूल आहे.
अनुकूल
अनुकूल वातावरण आहे.
न नव्याण्णव अनुकूल वातावरण आहे.
वातावरण. ओके, तुम्ही काय सांगाल आता या बारा नंबर प्रभागामध्ये एकंदरीत मोहिते पाटलांचं वातावरण कसं आहे आणि नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली, काय पाय- काय वाटतं तुमच्या?
आणि नऊ हां, आता प्रभाग नंबर एक ते बारा जे आहेत त्यामध्ये मोहिते पाटील यांनी सर्व रस्त्यांची कामं, पाण्याची कामं, लाईटची कामं, सगळी कामं केलेली आहेत.
हां,
कोणाचे सगळे प्रश्न मार्गी लावलेले आहेत त्यांनी.
आता नगर परिषद एकूण ते तेरा प्रभाग आहेत.
तेरा प्रभाग आहेत, त्या तेरा हे हा बारावा प्रभाग आहे आणि तेरामध्ये पण मोहिते पाटलांची सगळी सत्ता येणार आहे.
हां हां, हा बारा प्रभाग आहे. हां,
त्यात काय दुमत करण्याचं कारण नाही. त्यांनी पहिलं त्यांनी कार्य सगळं चांगलं केलेलं आहे. विजयदादांचे पहिल्यापासून आशीर्वाद आहेत इथं आणि विजयदादांना मानणारा वर्ग आणि त्यांच्या ही जी आता नवीन पिढी जी आलेली आहे, शिवबाबा वगैरे, परत नंतर बाळदादा आहेत, त्यानंतर मदनदादा आहेत, धैर्यशील भाई आहेत, हे हे सर्व त्यांच्या विजयदादाच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व इथं जातीने लक्ष ठेवून इथं काम त्यांनी केलेलं आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं इथं दुसऱ्या कोणाला इथं मिळणारच नाही, तसं काय आत म्हणजे पाऊल ठेवायला परवानगी मिळणारच नाही आहे बा तिथं. आणि आम्ही त्यांचे एकनिष्ठ आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत पहिल्यापासून. आम्ही विजयदादांना मानणारे, आम्ही विजयदादा माझे जवळचे मित्र आहेत ते, आणि त्यांच्या लक्ष ठेवून ही जी मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये जी सुधारणा केली, सुजयनगरमध्ये सुधारणा केली आहे, ती एकोणीसशे म ब्याण्णवला इथं प्लॉट पाडले. पाडल्यानंतर ह्या प्लॉटला इथं पहिल्यांदा माझं इथं मी माझा बंगला इथं आहे सुजयनगर सहामध्ये. त्याच्यानंतर इथं कुणीही येत नव्हतं. त्यानंतर मी बांधल्यानंतर इथं किशोर माने पाटील, धैर्यशील जयसिंह मोहिते पाटील ह्यांना आम्ही सर्व पाठपुरावा करून आम्हाला पा सर्व सुविधा इथं मिळाव्या म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी त्याप्रमाणे आमचे सर्व मागण्या मान्य केल्या, सु सुविधा दिल्यात आम्हाला. आणि आता जे काय जे वावडे निघतात की प्रभाग आता नगर परिषद झालेली आहे अकलूज नवीन, तर त्याच्यामध्ये आता बाकीचे शिरकाव करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना असं श प्रयत्न प्रयत्न त्यांना प्रयत्नाला यश येणार नाही जेव्हा त्यांना.
हम्म, हम्म.
तर मोहिते पाटलाच्या निष्ठावंत जे कार्यकर्ते आमचे, आम्ही पहिल्यापासून आहे, आम्ही पहिल्यापासून त्यांच्या सान्निध्यामध्ये राहतो. आम्ही आम्ही प्रत्येक आमचे जे काय मागणी आम्ही त्यांना आम्ही घरी जाऊन आम्ही सांगतो, आम्हाला वेळ देतात, आम्हाला कुठल्या प्रकारचे असं दुमत त्यांनी कधी केलेलं नाही त्यांनी. म्हणून आम्ही मोहिते पाटलांच्या पाठीशी, शिवबाबांच्या पाठीशी, मोठ्या दादांच्या पाठीशी, बाळादांच्या पाठीशी, मदनदादा आहेत, ह्यांच्या सगळ्यांच्या आम्ही ठाम आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही उभा आहे. आणि ह्या भागातलं जनमत हे शंभर टक्के इथं आता शिवबाबा प्रभाग नंबर बारामध्ये उभा आहेत, तर त्यांना शंभर टक्के नऊ साडेनऊशे मतदान आहे आमचं इथं. तर जवळजवळ काही लोक बाहेरगावी गेलेले आहेत, विद्यार्थी आहेत काय, तर माझ्या मते साडेआठशे मतदान म्हणजे पोलिंग व्हायला काय अडचण येणार नाही, काय येणार नाही. आता या त्या निवडणुकीमध्ये आता तुम्हाला चित्र दिसेल ते स्पष्ट काय ते.
म्हणजे नग नगर परिषदेवर मोहिते पाटलांची सत्ता येणार हे ठाम आहे.
हां, शंभर टक्के त्यांची सत्ता येणार आहे. त्यांचे सगळे प्रभागमधले सगळे निवडणूक जे उभा राहिलेले आहेत ते सगळे उमेदवार तिथे निवडून येणार आहेत. आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही सांगू शकतो की अकलूजचा जे परिसर आहे, परिसराच्या मागे काही लोक जाणून बुजून वावड्या उठवतात आणि त्यांना म्हणजे बदनाम करायला काय लोक काय करतात, तर असं काही नाही. नाही, सगळी जनता ही त्यांच्या पाठीशी आहे. आमचं एक कुटुंब आहे, मोहिते पाटील म्हणजे आमचं कुटुंब आहे. आम्ही कुटुंबातले, आम्ही त्यांचे जवळचे, आम्ही घरातले आम्ही माणसं आहे आम्ही ते आम्ही त्याच्यामध्ये आणि ते जे सांगेल त्याप्रमाणे आम्ही सा काम करणार आहेत.
ओके, धन्यवाद काका.
ओके, धन्यवाद.